नमस्कार, मी पूजा. आजचा विषय आहे राजकारण. आज मी तुम्हाला भारताच्या संपूर्ण राजकारणाविषयी माहिती सांगणार आहे. जसं की भारत देशामध्ये राज्य किती आहेत, आमदार किती आहेत, खासदार किती आहेत, सरपंच किती आहेत, यांच्याबद्दल मी सर्व माहिती सांगणार आहे. जर तुम्हाला पण राजकारणाविषयी माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. भारतात एकूण अठ्ठावीस राज्य आणि आठ केंद्रशासित प्रदेश आहेत. सर्वात प्रथम आपण पाहूयात कोणते ते अठ्ठावीस राज्य आहेत जे आपल्या भारत देशात येतात. आंध्र प्रदेश, अरुणाचल प्रदेश, आसाम, बिहार, छत्तीसगड, गोवा, गुजरात, हरियाणा, हिमाचल प्रदेश, झारखंड, कर्नाटक, केरळ, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, मणिपूर, मेघालय, मिझोरम, नागालँड, ओडिसा, पंजाब, राजस्थान, सिक्कीम, तामिळनाडू, तेलंगणा, त्रिपुरा, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, पश्चिम बंगाल. हे आहेत भारतातले अठ्ठावीस राज्य. हे अठ्ठावीस राज्य म्हणजेच आपला भारत देश. आणि आता आपण पाहूया आपल्या भारताचे राजनीती पक्ष. सर्वात मोठा पक्ष म्हणजे राष्ट्रपती. सध्या आपल्या भारत देशामध्ये पंधरावे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आहेत. त्यानंतर आहे उपराष्ट्रपती. सध्या जगदीश धनखड हे आपल्या भारताचे चौदावे उपराष्ट्रपती आहेत. त्यानंतर येतं प्रधानमंत्री. सध्या नरेंद्र मोदी आपल्या भारताचे पंधरावे प्रधानमंत्री आहेत. लक्षात ठेवा, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, प्रधानमंत्री हे प्रत्येक देशात फक्त एक एकच व्यक्ती असतो. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि प्रधानमंत्री यांच्या खाली अठ्ठावीस राज्य असतात आणि या अठ्ठावीस राज्याचे अठ्ठावीस मुख्यमंत्री आणि अठ्ठावीस उपमुख्यमंत्री असतात. ते प्रधानमंत्रीच्या अंडरमध्ये काम करतात. आता आपण पाहूया एका राज्यामध्ये किती आमदार असतात. प्रत्येक राज्यामध्ये विधानसभा असते ज्यामध्ये आमदार निवडले जातात. सरासरी प्रत्येक राज्यामध्ये दोनशे तीस आमदार असतात. भारतामध्ये एकूण सुमारे सहा हजार चारशे चाळीस आमदार आहेत. आता आपण पाहूया एका राज्यामध्ये किती खासदार असतात. लोकसभेमध्ये प्रत्येक राज्यातून खासदार निवडला जातो. भारत देशामध्ये एकूण पाचशे त्रेचाळीस लोकसभा जागा आहेत, ज्यामध्ये प्रत्येक राज्याला लोकसंख्येच्या आधारावर जागा वाटप केल्या जातात. आणि आता शेवटी येतं सरपंच.
ग्रामपंचायतीमध्ये सरपंच निवडले जातात. भारतात एकूण अडीच लाख ग्रामपंचायत आहेत आणि अडीच लाख ग्रामपंचायतमध्ये अडीच लाख सरपंच आणि अडीच लाख ग्रामसेवक सुद्धा आहेत. याशिवाय पंचायत समिती आणि जिल्हा परिषद मध्येही सदस्य निवडले जातात, त्यांची संख्या एकूण सुमारे साडेतीन लाख आहे. तर हे होतं भारताचं संपूर्ण राजकारण. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही माहिती सर्वांना मिळेल. भेटूया पुन्हा अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.